नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण anganwadi सेविकाताईंच्या उन्हाळी सुट्ट्यांबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट बातमी ही पाहणार आहोत. नेमकी अपडेट बातमी ही काय ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. anganwadi सेविकाताई मदतनीस ताई यांना उन्हाळी सुट्टी ही पंधरा दिवसाची मिळणार, महिला व बालविकास विभागाचा निर्णय. कर्मचारी कृती संघटनेचा या निर्णयावर बहिष्कार. मित्रांनो, नेमकी अपडेट काय आहे सर्व आपण आता जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत सर्व प्रकल्पातील anganwadi सेविकांना दोन ते सतरा मे या का कालावधीत उन्हाळी सुट्टी असणार आहे. तर अंगणवाड्यांमधील मदतनीस कर्मचाऱ्यांना अठरा मे ते दोन जून जूनपर्यंत उन्हाळी सुट्टी असणार आहे, असे आदेश महिला व बालविकास अधिकाऱ्यांनी काढले आहेत. पोषण ट्रॅकरवरील नोंदणी सुपोषित ग्रामपंचायतीचे अभियान मुदतीत पूर्ण होण्यासाठी हा बदल करण्यात आला आहे. anganbadi कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मिळणारी रक्कम अजूनही पंच्याहत्तर हजार ते एक लाखपर्यंतच आहे. याशिवाय मदतनीस व सेविकांना पाच हजार रुपयांचे मानधन वाढले, पण त्याच्यावरील कामाची जबाबदारी जास्त टाकली आहे. त्याच्यातच केंद्र केंद्राने पोषण ट्रॅकरवर दररोजच्या नोंदणी करण्यासाठी एफ आर एस प्रणाली आणली आहे. दुसरीकडे सुपोषित ग्रामपंचायतीचे अभियान सुरू आहे, त्यामुळे anganwadi sevika व मदतनीस यांना केवळ पंधरा दिवसांचीच उन्हाळी सुट्टी मिळणार आहे. प्राथमिक माध्यमिक शाळांमधील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पंचेचाळीस दिवसांची उन्हाळी सुट्टी असते. त्याचप्रमाणे anganwadi sevika मदतनीस कर्मचाऱ्यांना देखील उन्हाळी सुट्टी असावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य anganbadi क कर्मचारी कृती संघटनेने केली आहे. महिला व बालविकास विभागाच्या या निर्णयावर बहिष्कार. एक मे नंतर आम्ही उन्हाळी सुट्टी घेणार. पोषण ट्रॅकर ॲपवर नोंद नोंदणी करताना विद्यार्थ्यांच्या पालकाला बोलावून त्यांचा फोटो काढून त्यांच्या मोबाईलवर आलेला ओ टी पी घेऊन नोंदणी करावी लागणार आहे. ही प्रक्रिया खूप किचकट असून वेळखाऊ आहे. या नव्या पद्धतीवर बहिष्कार टाकून एक मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा करून सर्व सेविकांनी उन्हाळ्याची सुट्टी घ्यावी, ही एफ आर एस पद्धत बंद करावी, यासाठी कृती समितीने शासनाला बहिष्काराचे पत्र दिले आहे. या नव्या पद्धतीमुळे anganbadi कर्मचाऱ्यांना उन्हाळी सुट्टी उशिराने व कमी दिवसांची मिळणार आहे, याचा बहिष्कार संघटनेने केला आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर बातमीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.